तर मंत्री udaysamant आणि sanjayshirsat हे massajogमध्ये जाणार आहेत. सरपंच santoshdeshmukh यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट हे मंत्री घेतील. मंत्री मेघना बोर्डीकर सुद्धा आज massajogमध्ये देशमुख कुटुंबियांची भेट घेणार आहेत अशी माहिती समजतीये. आणखी तपशील घेऊयात प्रतिनिधी उदय नागरगोजे यांच्याकडून. उदय, नेमके कोणते नेते इथे येणार आहेत आणि कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेणार आहेत असं समजतंय?
नक्कीच massajog येथे देशमुख कुटुंबियांची भेट घेण्यासाठी उद्योगमंत्री सामंत येणार आहेत. त्यांच्यासोबत मंत्री sanjayshirsat हे देखील उपस्थित राहणार आहेत. साधारणतः अकरा वाजण्याच्या सुमारास हे दोघे massajog येथे पोहोचतील आणि देशमुख कुटुंबाची भेट घेतील.
हम्म
त्यानंतर मेघना बोर्डीकर या ज्या आहेत या देखील चार वाजण्याच्या सुमारास massajog येथे दाखल होणार आहेत. हे तीन मंत्री या ठिकाणी भेटीसाठी येत असताना दुसरीकडे बीडमध्ये देखील सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. देशमुख कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी आगामी काळात आंदोलन बीडमध्ये केलं जाणार आहे आणि या आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली आहे. या ठिकाणी देखील सर्वच पक्षाचे लोकप्रतिनिधी असतील, पदाधिकारी असतील हे उपस्थित राहणार असून आगामी कशी दिशा ठरवायची आंदोलनाची याबाबत या बैठकीत चर्चा होणार आहे.
जी, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.